मैत्रिणींनो, हे जरा कॉमन झालं, पण तुम्ही या देशाचं भविष्य आहात आणि त्यामुळे तुम्हाला आत्तापासून त्या गोष्टीची जाणीव करून देणं मला महत्त्वाचं वाटलं, म्हणून मी तुम्हाला आपल्या देशाचं भविष्य असं संबोधन करते. आज गणेशोत्सवानिमित्त जे पारितोषिक वितरण झालं त्यासाठी शाळेने मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं. खरं तर ऑलवेज अ स्टुडंट हे हरिभाईच्या बाबतीत काहीसं लागू पडतं, कारण ऑलमोस्ट एक 10 असंच कोणतरी प्रमुख पाहुणे यायचे, त्यांचं भाषण मी ऐकत होते आणि अशीच बक्षिसं सुद्धा मिळवत होते. आणि आज 10-15 वर्षानंतर तिथून इथं येण्याचा जो प्रवास होता तो खरंच खूप आनंददायी होता माझ्यासाठी. आणि या प्रवासामध्ये हरिभाईचा वाटा जो आहे तो सिंहाचा आहे. आता कार्यक्रमाचं औचित्य म्हणून सांगायचं झालं तर माझ्या माहितीप्रमाणे गणेशोत्सवानिमित्त ज्या स्पर्धा आपण घेतो, वक्तृत्व स्पर्धा असेल, पाठांतर स्पर्धा असेल, इतक्या स्पर्धा इतर कोणत्याही शाळेत म्हणजे इतक्या प्रमाणात होत नाहीत. आणि आताच मी मॅडमना म्हणाले की संख्या लक्षणीय आहे बक्षीसपात्र विद्यार्थ्यांची, आणि आपण स्पर्धेमध्ये भाग घेतो, बक्षीस मिळवतो, या सगळ्या गोष्टींपेक्षा आपली शाळा आपल्याला कौतुकाची थाप देते ही गोष्ट खूप आनंद देणारी आहे. तुम्हाला सगळ्यांना बक्षीस मिळाल्यावरती जो आनंद झाला तसाच आनंद मलाही होत होता. आणि आज मला जो आनंद होतोय इथं शाळेमध्ये आज प्रमुख पाहुणे बोलवणं, तो आनंद तुम्हालाही सगळ्यांना मिळावा अशी सदिच्छा मी व्यक्त करते. आणि मॅडम आल्या आहेत, मॅडम भाषण देणार आहेत वगैरे ह्या गोष्टी जरा अशा अवॉइड करूयात. तुम्हाला गोष्ट ऐकायला आवडतं ना सगळ्यांना? काही वर्षांपूर्वी एक बातमी आली होती की खेकड्यांनी तिलारी धरण फोडलं, बरोबर? तर ती बातमी वाचत वाचत मी झोपी गेले होते. आणि त्यानंतर काय झालं की मला रात्री स्वप्नात असं वाटलं की खूप सगळे खेकडे आलेत आणि ते आपल्या घरावरती वगैरे चढतात. मग बऱ्याच वेळा आपल्यासोबत पण असं होत असेल की आपण एखादी गोष्ट वाचत किंवा ऐकत झोपी जातो आणि त्यानंतर आपल्या डोक्यामध्ये त्याच गोष्टी चालू राहतात, सकाळी उठल्यावरती म्हणा किंवा स्वप्नात त्या गोष्टी दिसणं, बरोबर होतं ना असं? हा, मग ते का होतं तर आपलं सबकॉन्शियस माइंड म्हणजे अचेतन मन जे असतं ना आपलं, ते जागा असतं कुठेतरी. मग ह्या गोष्टीचा आपण आपल्या अभ्यासासाठी किंवा आपल्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी कसा फायदा करून घेऊ शकतो? तर झोपण्यापूर्वीचा जो एक तास आहे तो पूर्णतः डिव्हाइस फ्री, म्हणजे तुम्ही मोबाईल यूज करत असाल, टीव्हीवरती काही कार्टून्स वगैरे पाहत असाल तर ते पूर्णतः अवॉइड केलं आणि तो एक तास जर आपण वाचनासाठी दिला किंवा जो काही आपण अभ्यास करतोय, आपला छंद जोपासतोय त्यासाठी जर दिला तर आपला जो अभ्यासाचा शीण आहे, जो आपण म्हणतो की अभ्यास केल्याने थोडासा कंटाळा येतो, येतो ना सगळ्यांना?
येतो की नाही? की सगळे अभ्यासू विद्यार्थी आहेत आपल्या हरिभाईचे? हा, अभ्यासू विद्यार्थी तर आहेतच. मग झोपण्यापूर्वीचा जो 1 तास आहे तो आपण जर डिव्हाइस फ्री केला तर आपल्याला त्या गोष्टीचा खूप फायदा होतो, कारण त्यामुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते खूप जास्त वाढीला लागतं. आणि तुम्ही म्हणाला तर मॅडम ठीक आहे, 1-2 दिवस करू आम्ही, पण ही सवय कंटिन्यू कशी करायची? तर काही नाही, फक्त 21 दिवसांसाठी तुम्ही ही गोष्ट फॉलो करा आणि 21 दिवसानंतर डेफिनेटली तुम्हाला त्या गोष्टीची सवय लागून जाते. तुम्हाला कोणतीही चांगली सवय जर बिल्ड करायची असेल तर त्यासाठी 21 दिवस ती गोष्ट सातत्याने करावी लागते कमी अधिक प्रमाणात, आणि त्या गोष्टीची मग नंतर आपल्याला आपसूक सवय होऊन जात असते. तर आता हे सातत्य टिकवणं हे कसं जमेल? तुम्हाला लाकूड तोड्या माहितीये सगळ्यांना? हा, तर एक दोन माणसं होती, लाकूड तोडे होते ते दोघं जण पण, ठीक आहे. आणि ते एका ठिकाणी कामाला लागले. मग कामाला लागण्यासाठी त्यांचं काम काय होतं की दिवसभरात भरपूर लाकडं फक्त तोडायची. मग त्यातला एक जण जो होता तो काय केला, त्यांनी सुरुवातीपासून भरपूर जोर लावला, भरपूर एफर्ट घेतले आणि पहिल्याच दिवशी 100 किलो लाकडं त्यांनी फोडली. आणि दुसरा जो होता तो काय करायचा की 2 तास लाकडं फोडायचा, थोडासा ब्रेक घ्यायचा, परत 2 तास लाकडं फोडायचा, थोडासा ब्रेक घ्यायचा. मग पहिल्या दिवशी पहिल्या माणसाचे झाले 100 किलो आणि दुसऱ्याचे 50 किलो झाले. मग दुसरा दिवस उजाडला, दुसऱ्या दिवशी पण पुन्हा जो ताकदवार माणूस होता, जो कंटिन्यू लाकडं फोडत होता, त्याने परत त्याचप्रमाणे कामाला सुरुवात केली. पण दुसऱ्या दिवशी त्याची लाकडं 70 किलो झाली आणि जो पहिल्या दिवशी काम करत होता त्याचे 60 किलो झाले. तरी पहिला जो कंटिन्युअस लाकडं तोडत होता तो वरचढ ठरला. तिसरा दिवस उजाडला. आता तिसऱ्या दिवशी काय झालं, जो पहिल्या दिवसापासून कंटिन्युअसली लाकडं फोडतो, पहिल्या दिवशी त्यांनी 100 किलो फोडली, दुसऱ्या दिवशी 70 किलो फोडली. तिसऱ्या दिवशी काय झालं, त्या माणसाकडून फक्त 30 किलो लाकडं फोडली गेली आणि जो दुसरा होता, जो ब्रेक घेत काम करत होता, त्याच्याकडून 80 किलो लाकडं फोडली गेली. मग त्यांचा जो कामावरचा ऑब्झर्वर होता, त्यांचा जो निरीक्षक होता, तो आला आणि त्याने विचारलं की का रे बाबा असं का झालं, तू पहिल्या दिवशी तर इतक्या जोमाने कामाला लागला होतास आणि मग तिसऱ्या दिवसापर्यंत तुझा स्पीड इतका का कमी झाला? आणि सेम प्रश्न त्यांनी त्या ब्रेक घेत काम करणाऱ्या माणसाला पण विचारला. तर त्या दोघांचं उत्तर फार इंटरेस्टिंग होतं. तो जो पहिला होता ना, तो म्हणाला की काय माहित नाही सर, मी तर भरपूर कष्ट घेत होतो, मी भरपूर काम करत होतो, पहिल्या दिवशी जितका जोर लावला होता तितका जोर मी तिसऱ्या दिवशी पण लावलाय, तरीही माझं काम झालं नाही. आणि तो जो दुसरा होता, तो ब्रेक घेत काम करत होता ना, तो काय म्हणाला की सर तुम्हाला मी ब्रेक घेत होतो हे दिसत होतं, पण त्या ब्रेक घेण्यामध्ये मी काय करत होतो, तर मी माझ्या कुऱ्हाडीला धार लावत होतो. बरोबर, कुऱ्हाडीला धार लावणं पण तितकंच इम्पॉर्टंट आहे ना. 3 दिवस लाकडं तोडून तोडून काय झालं, जो कंटिन्युअसली लाकडं तोडत होता त्याच्या कुऱ्हाडीची धारच निघून गेली आणि जो माणूस ब्रेक घेत काम करत होता त्याच्या कुऱ्हाडीची धार कायम राहिली आणि त्यामुळे त्याचं काम कमी होण्याऐवजी काय होत गेलं, वाढत वाढत गेलं. मग आता ह्या गोष्टीला आपण आपल्याशी कसं रिलेट करू शकतो?
तर आपला मेंदू म्हणजे काय? आपला शस्त्र आहे, कुऱ्हाड आहे, बरोबर? आणि आपला अभ्यास म्हणजे आपल्याला करायचं काम. मग आपण कंटिन्युअसली एखादी गोष्ट केली, सपोज तुम्ही 3 तास एका ठिकाणी बसून अभ्यास करताय, थोडंसं कंटाळा यायला होतं ना? होतं की नाही? हा, होतं, सगळ्यांना होतं. म्हणजेच काय, आपला मेंदू थोडासा थकलेला असतो. मग त्याला धार देण्याचं काम आपण करू शकतो. कसं करू शकतो? तर मध्ये एक अर्ध्या तासाचा, एक तासाचा ब्रेक घ्यायचा, निवांत ब्रेक घ्यायचा. त्या ब्रेकमध्ये काय करायचं मग? टीव्ही बघायचा का? नाही. ठीक आहे. त्या एक तासामध्ये असं काहीतरी काम करायचं जेणेकरून आपला मेंदू फ्रेश होईल. आणि तो मेंदू फ्रेश होणं हे कशातून करू शकतो आपण? वाचनातून करू शकतो. अवांतर वाचन तुम्ही करूच शकता, छोटी छोटी गोष्टींची पुस्तकं वगैरे. किंवा एखाद्याला चित्रकलेची आवड असेल, एखाद्याला गाण्याची आवड असेल, तर तो त्या अर्ध्या तासात मस्त रियाज करू शकतो आणि परत अभ्यासाला बसू शकतो. म्हणजे काय, ह्या छोट्या छोट्या टेक्निक्स आहेत. ठीक आहे, तुम्हाला जिद्द, परिश्रम, चिकाटी या मोटिवेशनल भाषणांची गरजच नाहीये. तुम्हाला आत्ता गरज कशाची आहे? तर तुमचा अभ्यास आणि तो तुम्ही सातत्याने कसा केला पाहिजे या गोष्टीची. आणि आपण खरोखर स्वतःला भाग्यवान समजलं पाहिजे की आपण एका 100 वर्षांची परंपरा आणि लेगसी असणाऱ्या शाळेमध्ये शिकतोय आणि इतका चांगला शिक्षक वृंद आपल्याला भेटलेला आहे, जो आपल्या समस्या सोडवण्यासाठी कायम तयार असतो. आणि स्पर्धा, आता शाळेपासून स्पर्धेचंच बक्षीस वितरण झालं, पण ही स्पर्धा ना आपल्याला हेल्दी स्पर्धा आयुष्यात टिकवण्यासाठी कुठेतरी तयार करत असते. कारण कोणत्याही स्पर्धेमध्ये किंवा परीक्षेमध्ये हरणं जिंकणं महत्वाचं नसतं, आपण त्यामधून काय शिकतोय आणि काय घेऊन बाहेर पडतोय हे जास्त महत्वाचं असतं. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक स्पर्धेत हिरिरीने भाग घ्या. प्रत्येक परीक्षा जी आपल्या शाळेमध्ये अनेक परीक्षा बाहेरच्या सुद्धा होतात, त्या प्रत्येक परीक्षेमध्ये सहभागी व्हा आणि शिकण्याची संधी कधीही सोडू नका. कारण जसं मी सुरुवातीला म्हणाले, once a student always a student, तसंच once a learner always a learner. आपण आयुष्यभर काहीतरी शिकत असतो आणि आयुष्यभर शिकण्याच्या तयारीचा जो पाया आहे ना, तो आत्ता खूप मजबूत होतोय आपला. त्यासाठी आपण नेहमी थँकफुल राहिलं पाहिजे, त्यासाठी आपण नेहमी कृतज्ञ राहिलं पाहिजे. आणि तुम्ही जी स्वप्न बघताय, म्हणजे आयुष्यात तुमची काही पर्सनल स्वप्न असतील की मला क्रिकेटर व्हायचंय, मला अधिकारी व्हायचंय किंवा मला शिक्षक व्हायचंय, तर ती प्रत्येक स्वप्न बघा. ते प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्यासाठीची शक्य असलेली प्रत्येक प्रामाणिक तयारी किंवा प्रामाणिक प्रयत्न करा. आणि just we have to take the effort. आपल्याला तो एफर्ट घेतला पाहिजे की आपलं स्वप्न जे आहे किंवा आपलं ध्येय जे आहे ते आपण गाठतोय. आणि ते ध्येय गाठतानाचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये आपल्या शिक्षकांची साथ, आपल्या मित्रमैत्रिणींची साथ, आपल्या कुटुंबाची साथ खूप महत्त्वाची असते. आणि माझ्या बाबतीत म्हणायचं झालं तर मला माझ्या शिक्षकांची थ्रू आउट, म्हणजे माझ्या शाळेच्या काळात तर आहेच, पण त्यानंतरही त्यांचा एक विश्वास होता, तो सार्थ ठरवल्याचा आनंद कुठेतरी आता मिळतोय. आणि इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि मला इथे बोलण्याची संधी दिली, तसंच बोलून माझा सन्मान केला त्याबद्दल मी प्रशालेची कायम आभारी आहे. धन्यवाद.